नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर दोन्ही शेड फुल झालेले ट्रॅक्टर आणि पिकअपने. ग्राउंडवरती पण दीडशे पावणे दोनशेचे आवक आहे आणि रस्त्यावरती पण ट्रॅक्टर लागलेले, बघू शकता तुम्ही. आवक भरपूर आहे मित्रांनो आजची, जवळपास सहाशे सातशेची आवक झालेली आहे आता. बघूया कसे बाजारभाव असताय. काल तुफान वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे, त्याचा काही परिणाम झाला आहे की नाही हे जाणून घेऊ आपण थोड्याच वेळात. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील व कांद्याच्या बाजारभावाचे डेली अपडेट पोहोचत राहतील. चला भाऊ बघू आजचे लिलाव चालू झालेले मित्रांनो. पहिलीच लाईन आहे पिकअपची, पहिलीच गाडी. काय हो गेले दादा हे कांदे? पंधराशे एक्केचाळीस. कुठला माल आहे हो? नांदूर खुर्द. पंधराशे एक्केचाळीस, one thousand five hundred forty one rupees. कोणतं बियाणं होतं हो? बियाणं येलोरा. पंधराशे एक्केचाळीस. काय भाव गेले दादा हे? किती गेले? बाराशे रुपये. बाराशे रुपये. कोजळ लागलेला आहे, बाराशे रुपये. मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो? अकराशे पंच्याण्णव, one thousand one hundred ninety five rupees. अकराशे पंच्याण्णव रुपये गेलेला आहे. मीडियम साईज कांदा आहे. काय भाव गेले कांदे?
सोळा.
किती?
सोळा अकरा.
सोळाशे अकरा. बरं, one thousand six hundred eleven rupees. कुठला माल आहे हो? मुल्हेर. कोणतं बियाणं काका? घरगुतीच आहे. सोळाशे अकरा. काय भाव गेले हो हे?
सोळाशे.
सोळा ऐंशी. कुठला माल आहे आपला?
आपला पिंजारवाडी चालेल.
कोणता तालुका?
साखरे.
साखरे. सोळाशे ऐंशी, one thousand six hundred eighty rupees.
हा.
कोणतं बियाणं होतं दादा हे?
घरच्याच बियाणे.
घरचं आहे का? बरं, सोळाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. काय भाव गेले दादा हे? का किती गेले? चौदाशे एक. बरं, चौदाशे एक रुपये गेलेला आहे. One thousand four hundred one rupees, चौदाशे एक. कुठला माल आहे? कर्नाळीपाडा. चौदाशे एक. हा काय गेला? सतराशे सतराशे नव्याण्णव, one thousand seven hundred ninety nine rupees प्रति क्विंटल. सतराशे नव्याण्णव. पन्नाळी पाड्याचा माल आहे, सतराशे नव्याण्णव. कोणतं बियाणं होतं हे? हा,
तीन पत्ती.
तीन पत्ती. <laughs> काय भाव गेले काका हे कांदे? सोळाशे पंचवीस. कुठला माल आहे आपला? Chitegaon. One thousand six hundred twenty five rupees, सोळाशे पंचवीस. कोणतं बियाणं होतं हो?
प्रसाद. बर, काय भाव गेले काका हे? चौदाशे पंचवीस गेलेले. One thousand four hundred twenty five rupees. Super quality, चौदाशे पंचवीस.
आठशे.
किती?
आठशे.
आठशे. बर, आठशे रुपये गेलेले. हलका डॅमेज आहे, आठशे रुपये. गोल्टाय काय भाव गेले दादा आपले कांदे?
नऊशे.
नऊशे. कुठला आहे?
कडक हो.
खडक धरता. बरं, नऊशे रुपये गेले. आणि गोल्टी रे क्लास सोडून आला का? का बरं?
आलो कांदे विकायला.
<laughs> क्लास पण महत्वाचा आहे ना. नऊशे रुपये ना? बर, कितवीला आहे?
नववी.
नववीला का? बरं, क्लासला जात जा. काय भाव गेले होय? सहाशे. बरं, सहाशे रुपये रिजेक्शन आहे, सहाशे रुपये. काय भाव गेले दादा आपली? चौदाशे पंच्याण्णव. कुठला माल आहे आपला? सोळाशे पंच्याण्णव. One thousand six hundred ninety five rupees. Nandur Madhmeshwar. कोणतं बियाणं होतं दादा हे? कोणतं बियाणं? महाबीड. बर, सोळाशे नव्याण्णव. ओके, हे पंच्याण्णव गेलेले. सॉरी. काय भाव गेले? किती गेले? काय भाव गेले?
पंधराशे शहाण्णव.
पंधराशे शहाण्णव.
शहाण्णव.
बरं, one thousand five hundred ninety six rupees. कुठला माल आहे दादा आपला?
वरखेडा.
वरखेडा का? बरं बरं, पंधराशे ब्याण्णव.
दिंडोरी तालुका.
काय भाव गेला दादा आपले? चौदाशे सत्तर. कुठले आपण? सटाणा. चौदाशे सत्तर, one thousand four hundred seventy rupees. चौदाशे सत्तर. डॅमेज आहे हलकासा. चौदाशे सत्तर गेलेलं आहे. गेले काका हे कांदे किती गेले?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी. बरं, one thousand three hundred eighty rupees. काय भाव गेले गोल्टी भाऊ? गोल्टी किती गेले?
आठशे रुपये.
आठशे. बर, सुपर क्वालिटी, साईज बघू शकता. साठ पासष्ट एम एम ची साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे?
सतराशे पंच्याहत्तर.
सतराशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे आपला?
दसवे.
दसवेल. कोणतं बियाणं?
हो, कोणता बियाणं आहे?
बरं, सतराशे सतराशे पंच्याहत्तर रुपये गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. सतराशे पंच्याहत्तर, one thousand seven hundred seventy five rupees per quintal. सतराशे पंच्याहत्तर. सुपर क्वालिटी, चोपडा एकदम. किती माल आहे टोटल हा?
येईल एकोणतीस तीस टन.
घरी घरी
घरी पंधरा आले.
पंधरा ट्रॉल्या. लगेच विकायचे का थांबायचे? थांबायचे का आता? बर.
रेटवर आहे,
हा हा बरं बरं.
रेटवर अवलंबून आहे. जर व्यवस्थित भेटला तर काढतील लगेच असं.
हा का? बरं, सतराशे पंच्याहत्तर गेलेले आज. काय भाव गेले?
सतराशे साठ. कुठला माल आहे दादा? सुकापूर. <laughs> सतराशे साठ रुपये. उलटी काय गेली? उलटी पाचशे. ओके, पाचशे नव्वद. बर, काय भाव गेली गोल्टी? एक हजार पन्नास. बर, सुपर क्वालिटीची गोल्टी एक हजार पन्नास गेलेले. काय भाव गेले हो कांदे? चौदाशे. बर, चौदाशे रुपये. मीडियम साईज आहे, काही कुजळ लागलेले. चौदाशे रुपये गेलेले. रिजेक्शन आहे. काय भाव गेले दादा हे? चारशे चाळीस. बर, चारशे चाळीस रिजेक्शन आहे. काय भाव गेले हो? आठशे साठ. बर, डॅमेज आहे हलकासा. आठशे साठ रुपये गेलेले. आपले किती गेले? चारशे चाळीस. खादे चारशे चाळीस. सोळाशे सोळाशे एक्कावन्न. बर, सोळाशे एक्कावन्न. काय भाव राहिले?
आपले सोळाशे पंचावन्न.
सोळाशे पंचावन्न. सुपर क्वालिटी सोळाशे पंचावन्न. मीडियम साईज आहे पण किपिंग क्वालिटी चांगली आहे. ड्राय एकदम. सोळाशे पंचावन्न डबल पत्तीमध्ये. कुठला माल आहे हो? कुठला माल आहे? देवपूर. बियाणं कोणतं आहे? बरं, ठीक आहे ठीक आहे. सोळाशे पंचावन्न. हा काय गेला?
सतराशे एक रुपये.
सतराशे. कुठला माल आहे हा? वैजापूर. सतरा सतराशे एक. बरं, कोणतं बियाणं होतं दादा हे? गरज सतराशे एक. One thousand seven hundred one rupees. सतराशे एक. सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो हे?
साडे सतरा.
साडे सतरा. सतराशे पन्नास रुपये. कुठला माल आहे दादा?
केरवाडी.
Kherwadi. One thousand seven hundred fifty rupees. Super quality एकदम ड्राय. कोणतं बियाणं होतं हो हे?
हे नाही सांगता येणार दादा.
बरं, सतराशे पन्नास. काय भाव गेले हो?
सहाशे. हा, सहाशे.
सहाशे रुपये. गोल्टी. हे तुमचेच आहे का?
ते नाही ना लिलाव झाला.
का बरं
गाडी टाकायला.
गाडी टाकायला लावले का? माल वेगळा आहे का? बरोबर, लिलाव नाही झालेला. कॅरेटमध्ये भरून आणलेले होते शेतकऱ्यांनी, गाडी टाकायला लावले. गेली खाद?
चारशे रुपये.
चारशे रुपये. काय भाव गेले हो? सतराशे चाळीस. कुठला माल आहे? खेरवाडी. बरं, सतराशे चाळीस. कोणतं बियाणं होतं हो दादा? घरगुती का? सतराशे चाळीस. सुपर क्वालिटी एकदम. गोल्टी काय भाव गेली गोल्टी? सहाशे सहा. बर, आपले काय भाव गेले?
चारशे पंचावन्न.
चारशे पंच्याण्णव. खाद काय भाव गेले हो खाद?
चारशे अठ्ठावन्न.
चारशे एक्कावन्न. ओके. काय भाव गेले दादा हे?
चौदाशे पंचवीस, one thousand four hundred twenty five rupees, चौदाशे पंचवीस. कुठला माल आहे हो? गंगापूर. चौदाशे पंचवीस. हो, जाईल गोल्टी.
सहाशे नव्वद.
सहाशे नव्याण्णव.
हा.
बर, सहाशे नव्याण्णव गेलेले. आपले काय बाय गेले हो गोल्टी?
चारशे सत्तर.
चारशे सत्तर. बर, हो गेले गोल्ड कांदा आहे. काय भाव गेले काका हे?
पंधराशे तेरा.
पंधराशे तेरा. बर, गोल्टी आहे. काय भाव गेले?
पाचशे एकावन्न.
पाचशे एक्कावन्न. बर, पाचशे एक्कावन्न गेलेली गोल्टी. गोल्टी आहे. काय भाव गेली काका गोल्टी?
एक हजार.
एक हजार छत्तीस. बर, एक हजार छत्तीस गेलेली. सुपर क्वालिटीची गोल्टी आहे. काय भाव गेले हो?
पंधराशे.
पंधराशे पंधराशे रुपये, one thousand five hundred rupees. कुठला माल आहे हो? पिंपळस. पंधराशे रुपये. बियाणं माहिती का?
नाही.
बर, पंधराशे. येलो आहे का? बर, पंधराशे गेले हो. अकराशे. बरं, मिक्स साईज आहे, मीडियम आहे, छोटी पण आहे. किती? अकराशे. बर, गेले हो. तेराशे छप्पन्न. बर, तेराशे छप्पन्न, one thousand three hundred fifty six rupees. हो गेले.
साडे अकरा.
साडे अकरा. गोल्ट आहे. साडे अकरा का? बर, हो गेले काका हे?
चौदाशे एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न. कुठला माल आहे आपला?
हा, वडाळी नजीक.
वडाळी नजीक. बर, चौदाशे एक्कावन्न गेलेले, one thousand four hundred fifty one rupees. काय भाव गेलो?
तेराशे तेरा एकावन्न.
तेराशे एक्कावन्न. बर, कुठला माल आहे? रामाची पिंपळस, तेराशे एक्कावन्न. हो गेली गोल्टी.
चौदाशे सत्तर.
चौदाशे सत्तर. बर, ठीक. काय भाव जायले गोल्टी दादा? पाचशे. बर, पाचशे रुपये. काय भाव गेले हो आज?
सहाशे रुपये.
सहाशे का? कुठला माल?
नळवाडी.
तळवाडी, नळवाडी, सहाशे रुपये.
नळवाडी.
रिजेक्शन. काय भाव गेले?
एकोणावीस.
एकोणावीसशे. कुठला माल आहे हो? कुठला माल आहे?
पिंपळणे.
पिंपळण्या. एकोणावीसशे, one thousand nine hundred rupees. कोणतं बियाणं होतं हे?
ते नाही सांगते.
बर, एकोणावीसशे गेले. सहाशे. सहाशे का? बर, सहाशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. कलर बघू शकता, साईज चांगली आहे, पासष्ट सत्तर साईज. काय भाव गेले दादा हे?
सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. हा, वर सुपर क्वालिटीचा माल आहे, डबल पत्ती, साईज बघू शकता, कलर पण चांगला आहे, साईज साठ पासष्ट एम एम साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेले हो हे?
सतरा नव्वद.
सतराशे नव्वद. कुठला माल आहे आपला?
कातरणी.
कातरणी. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. सतराशे नव्वद, one thousand seven hundred ninety rupees. पावती बघू शकता, सतराशे नव्वद. भाव गेली गोल्टी?
सहाशे नव्याण्णव. बर, कुठले? सहाशे नव्याण्णव. कुठली गोल्टी?
सुकेना.
सुक्या ना. बर, हो गेली गोल्टी?
पाचशे पंच्याहत्तर.
पाचशे पंच्याहत्तर. बर, गेले हो?
सोळा.
सोळाशे किती?
पंधरा नव्याण्णव.
पंधरा नव्याण्णव. बर, one thousand five hundred ninety nine rupees. काय भाव गेले?
सोळा पंच्याण्णव.
सोळाशे पंच्याण्णव. कुठला माल आहे हो? बहादूर. ओके. हे काय गेले आपले?
सोळाशे नव्याण्णव.
सोळाशे नव्याण्णव. One thousand six hundred ninety nine rupees. कोणतं बियाणं आहे का काही?
येलो.
येलोरा. बरं, सोळाशे नव्याण्णव. कुठला आहे माल? आहेरगाव. सोळाशे नव्याण्णव. सुपर क्वालिटी एकदम. One thousand six hundred ninety nine rupees.